नमस्कार मित्रांनो, ऋषभ पंतला मंगळवारी इंडियन प्रीमियर लीगच्या आगामी हंगामासाठी दिल्ली कॅपिटल्सच्या कर्णधार पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये झालेल्या अपघातामुळे यष्टीरक्षक फलंदाज असलेला पंत चौदा महिने क्रिकेटपासून दूर होता. कर्णधार म्हणून ऋषभ पंतचे स्वागत करताना आनंद होत आहे. धैर्य व निडरता नेहमीच त्याच्या क्रिकेटसाठी महत्त्वाची राहिली आहे. आम्ही उत्साहाने आगामी सत्राची प्रतीक्षा करीत आहोत, असे दिल्ली कॅपिटल्सचे अध्यक्ष पार्थ जिंदल यांनी निवेदनात म्हटले आहे. पंत यापूर्वी विशाखापट्टणम येथे झालेल्या संघाच्या शिबिरातही सहभागी झाला होता. यंदाच्या I P एलमध्ये दिल्ली पंजाब किंग्जविरुद्ध आपला पहिला सामना तेवीस मार्चला खेळणार आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने म्हणजेच बी सी सी I यापूर्वी पंतला I P एलमध्ये यष्टीरक्षक फलंदाज म्हणून खेळण्यास परवानगी दिली होती. दुर्घटनेनंतर चौदा महिने पुनर्वसनाच्या प्रक्रियेतून गेल्यानंतर ऋषभ पंत आता आगामी I P एलसाठी यष्टीरक्षक फलंदाज म्हणून खेळण्यास तंदुरुस्त आहे, असे बी सी सी आयने आपल्या वैद्यकीय अहवालात म्हटले आहे.